ये ये.
हा बघा, इथे एकदम जवळच आहे. हा बघा किती जवळ आहे, पूर्ण अंगणात आलाय ना.
हो, हा बघा अंगणात आता तांदूळ घातलेत आम्ही, तो खातोय.
हा,
दररोज येतो आमच्याकडे, सकाळचा पण येतो, संध्याकाळचा पण येतो.
दररोज सकाळ संध्याकाळ येतं. हा, पूर्ण गावभर फिरतच असतो. बघा आलाय कसं तांदूळ खातोय. मग काकी पण वरतून तांदूळ घालते. आणि मंडळी आजीने पण ना मोराला छान माया लावलेली आहे, म्हणून आजीला खास भेटायला तो सकाळ संध्याकाळी येत असतो ना आजी.
येतं, हा, संध्याकाळ सकाळ येतं.
आणि कोंबड्यामध्येच वावरत असतं.
हो, कोंबड्यात असतं.
कोंबडी कोंबडी आली, कोंबडी चावाय गेली. आपल्या घराच्या वरती आता चढलेला आहे मोर. हा बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण इकडे कोकणातले गावी आहोत आणि गावचे व्हिडिओ ना तुम्ही खूपच जास्त एन्जॉय करताय, पण आजची व्हिडिओ ना खूपच जास्त स्पेशल असणार आहे. आपली जवळची आजी आहे ना, तिच्या घरी नेहमी एक मोर येत असतो. बघताय माझ्या मागेच आजीचा घर आहे आणि आजीने पण ना त्या मोराला एवढी छान माया लावली आहे की तो मोर सकाळ संध्याकाळ आजीला खास भेटायला येत असतो आणि आजी पण ना त्याला मस्त मस्त खाऊ घालत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आजीचं आणि त्या मोराचं नातं कशा प्रकारे आहे ते. इकडे बघताय आजी आहे आणि आजीच्या घरी नेहमी मोर येत असतो. आजी कधी कधी येतं?
रोजचा सकाळचा येतं.
रोजचं सकाळचं येतं ना, आणि संध्याकाळी?
संध्याकाळचं पण येतं, पण तो पर्यायला असतं, घरी नाही.
हा, सकाळचं घरी येतं ना अंगणात वगैरे आतमध्ये.
हं, सकाळच्या घरी. हा हा.
आणि मंडळी, आमच्या घराच्या आजूबाजूला कसा जंगल आहे, त्याच्यामुळे त्या मोराला पण मस्त फिरायला वगैरे अशी जागा मिळते ना.
हा, चांगला जागा मिळते.
हा
ह्या घरावर त्या घरावर असा जातं.
हो. आणि मंडळी, आजीने पण ना मोराला एवढी माया लावलेली आहे.
माया लावलाय तर येतं.
हो, त्यामुळे खास आजीला सकाळ संध्याकाळ भेटायला येतं. आणि आजीने पण तू खाऊ वगैरे घालतोस ना आजी?
हं. हा, तांदूळ काय असेल तो घालायचा खायला.
हा, तर आता मंडळी मोराची यायची पण आजी वेळ झाली ना,
हो, आता झालंय, आता असं कुठं.
आता लवकरच इकडे येईल आजीला खास भेटायला.
हं.
इकडे मस्तपैकी सनराईज झालेला आहे आणि खाली बघताय आपल्या अंगणाच्या इथेच मोर आलाय बघा, सकाळ सकाळ पहाटे. आता वरती येतोय तो हळूहळू. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा वरती आलाय बघा हळूहळू ना. सकाळ सकाळी नेहमी पहाटे आपल्या इथे येतो तो, तर बघतोय सर्वांना. हा बघा, हा बघा, हा बघा आला, केवढा जवळ आहे बघा. हा बघा वरती आला, आजीच्या इथे आलाय, फुलांच्या इथे आहे बघा. आता हळूहळू ना आजीच्या घरात चालतो. तर मंडळी इकडे बघताय ओटीवरती मोर आलेला आहे आजीच्या. तांदूळ घातलेत ना, तर तांदूळ खातोय, अशा प्रकारे येतो. सकाळ सकाळ पहाटेची वेळ आहे आता. घरात जाते की काय? हो, घरात गेला. हा बघा आता जाते खाली.
मुलगा होता.
अरे तांदूळ खा, ये थोडे ये तांदूळ खा ये.
हम्म.
आजी इथं पत्रावर पण जाते ना?
हम्म, या पत्रावर जा ना, पत्रावर ह्या ना असा उडी मारून असा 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 जा.
आजी पण तिथे आहे. हो,
मग
आता असं फिरून फिरून तिकडून मागून घराच्या फणसवाडीत झालं. ए, कोंबडी कोंबडी आली, कोंबडी चावाय गेली. कोंबडी पिल्ला होती ना, बोचाय गेली ती. हा बघ इकडे अंगणात आलेला मंडळी, आता गेला परत.
हो.
या या
या या या या या.
तिकडे तिकडे जाते आता.
आता तो असा असा आहे ना, असा झाला आता, असा झाला, असा झाला.
ये ये खाली उतरते वाटतं. या. हा असं तिकडून जातं ना आजी, इकडून इकडून फिरून येतं ना.
हा असा झाला ना, असा येईल.
या साईडने वरतून पण येतो असा फिरून.
हम्म, हम्म.
आणि आजी अंगणात येतं.
हो, अंगणात येतं आमच्या घरात. आता घरात आला असता पण तो कोंबडी आली ना.
हा कोंबडीला घाबरला वाटतं.
हम्म. या या.
हा बघा इथे एकदम जवळच आहे. हा बघा किती जवळ आहे. आता खाली जाते वाटतं. हा बघा
हा गेला आता.
आजी त्या दिवशी इथून पत्र्यावरून उडी घातलं ना, डायरेक्ट फणसवाडीत गेला असा उडत उडत.
हो, पण आता पण तसाच झाला, असाच झाला आता.
हा असंच झालं ना.
हा
उडतं पण मला वाटलं उडत नाही.
उठतं तर हो, आमच्या घरात तर येतं
घरात पण शिरतं ना. आता तांदूळ खायला दिला की येतं ना आजी.
येतं. हां,
आता कोंबडी आली म्हणून, नाही तर आला असता.
ते आगारा शिरला असता.
हा आजी कुठून आलेला मोर?
हा खाली होईना असा आपल्या गावात आलाय.
अच्छा असं आहे.
हा
मग कुठे राहतो कुठं हा?
हा वरच्या त्या जोशाच्या आहे ना कोप, त्या कोपीत राहते.
हा हा बघा इथेच आहे आता.
हा
तिकडे आमच्या इथे ना खोप आहे, तर तिकडेच म्हणजे सकाळ संध्याकाळ तो तिकडेच असतो राहण्यासाठी. आता आजी संध्याकाळ झाली की तो इकडे येतो ना?
हा संध्याकाळचा आला की इकडनं असा झाल बुरान घेऊन.
हा आणि सकाळी पण येतो नाही?
हा सकाळी पर्यंत बस हा बुरान मारून.
सकाळ संध्याकाळ आमच्या इकडे जास्त करून येतो ना.
हा आमच्याकडेच येतं.
आजी तुझं ऐकतं
हो, आमचा
ऐकतं आजी बोलवलीस की येतं ना?
हा मग बोलावलं की येईल, पण तो आता नाही,
हो आता नाही, ते कोंबड्यांना घाबरला ते. त्या दिवशी मांजर आले तर मांजरीच्या पाठीपाठी.
घाबरला आता तुला. हो मग तांदूळ खातं, भात खातं, चवल्या खातं, सगळं खातं, गहू खातं.
काय काय खाता आजी? हम्म गहू बिहू गहू बिहू सगळा खातो ना इकडे?
हम्म. माणसं आहात ना तेवढी सगळी काय ना काय घालतात तो खातं.
हो इथं तर आमच्या इकडे सकाळ आणि संध्याकाळी जास्त करून येतो.
हो.
बाकी ना जास्त करून दुपारचा ना तो फणसवाडीत असतो. आता इथे बघा काही ना काही खायला शोधतोय तो. इकडे तांदूळ घालतो तो खायला येत नाही. तिकडे फणसवाडी आहे ना आमच्या इकडे वरती अशी पूर्ण फणसवाडी आहे. तर सकाळ सकाळपासून तो तिकडेच असतो आणि फक्त सकाळी पहाटे येतो आणि संध्याकाळी येतो. आणि आजी हा मोराचा पिसारा होता तो मग काय झाला मागचा?
उपटलं.
कुणी?
एक बाई होती ना खाली वहिली, ती ना डाळीत भरलेला ना तो उपटला, पकडाय गेली ती,
हा हा अच्छा पकडायला गेलेली काय? त्याच्यानंतर सर्व तो मागचा पिसारा त्याचा उपडला.
पिसारा हातात तिच्या आला, मोठा होता पिसारा.
नाही तर पहिला मोठा पिसारा होता ना.
त्यातनं तो घाबरला ना तर आंबोली आला.
हा, पहिला आमच्या शेजारचं गाव आहे तिकडे खारीवरती होता ना.
हा कारीवर.
हा, तर जवळपास किती आजी टाइम झाला इकडे येऊन?
ते अं, सहा महिने झालं.
सहा महिन्यापासून जवळपास इकडेच आहे ना.
इकडं कुठे जातच नाही.
मग इथं पहिला आपल्या इथं फणसवाडीतच आलेला काय?
हा इकडंच आला.
हा
मग इकडनं मग तो परगाटे परगाटे इकडे आणि पहिला आला कुठनं इकडनं आला असा. हे पावडीवर बसला.
हा,
हे पावडीवरनं इकडनं असा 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 फणसवाडीत गेला.
मग तेव्हापासून मग इकडेच आहे ना.
इकडंच आहे.
सहा महिने झालं, वर्ष होईल ना आता.
हा आता वर्ष होईल त्याला. हो आता वर्ष होईल.
म्हणजे आता कसं त्याला माणसाची सवय झाली आहे.
सवय झाली आहे तो आता जात पण नाही कुठं.
हो. हा बघा मंडळी किती जवळ आहे मोर. हा बघा असं इकडून तिकडून फिरत असतो.
तुम्ही आव ना.
हा बघा वरती तुरा बघा केवढा भारी दिसतोय. हा बघा उडाला आपल्या अंगणामध्ये. ते बघा काकी पण वरतून तांदूळ घालते. तिकडं आहे त्या साईडला आहे पूर्ण. हा बघा हळूहळू येत आहे. इथे ना आपण अंगणामध्ये आपले तांदूळ टाकलेत, थोडं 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 चालत येते बघा हळूहळू हळू. असं आमच्या गावात ना नेहमी म्हणजे कधी ना कधी पूर्ण गावभर फिरतच असतो. सकाळी जास्त करून येतो, संध्याकाळी पण येतो. पूर्ण अंगणात आलाय ना.
हो, हा बघा अंगणात आता तांदूळ घातलेत आम्ही.
हा,
तो खातोय. दररोज येतो आमच्याकडे.
दररोज सकाळ संध्याकाळ येतं.
सकाळचा पण येतो, संध्याकाळचा पण येतो.
हा, पूर्ण गावभर फिरतच असतो. बघा आलाय कसं तांदूळ खातोय. त्याला खायला काय ना काय दिलं ना तर तो खात बसणार अंगणामध्ये. आणि काकी पण वरतून तांदूळ घालते. असा खूप कमी गावात मोर वगैरे पाहायला मिळतो.
जार पाठी मागवतो, कशाला पुढे येतो? तांदूळ असलं तर असू दे. E E E E या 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 E E E
या या बघा आई बोलवते मोराला. तिकडे तो बघा अंगणात त्या साईडला आहे पूर्ण. तिकडे तांदूळ पण टाकलेले आहेत. हळूहळू तो येईल.
E E E E या ई ई.
या या या. आणि आजी असं चावायला बिवायला बोचायला येतं काय कोंबड्या ना?
कोंबड्यांना बोलतं. हा माणसांना नाही.
हा, आता आपण पण कसं मगाशी बाजूबाजूला गेलो तर लांब लांब जात होतो, अनोळखी होती ना आम्ही.
हां हां तो वाईट भीते त्याला वाटतं मला धरतात तर तो मंग जातं.
हो, आजीच्या कसं ओळखीच आहे त्याच्यामुळे आजीला काय तो आजूबाजूला फिरत असतो.
हां
आम्ही कशी मुंबईवरून आली ना, हा त्याच्यामुळे तो ओळखत नाही आपल्याला.
मुंबई हा तर मग ओळखीत नाही.
आणि आजी रात्रीचं कुठं असतो तो?
तो तिकडचा जोशाचा वाडा आहे ना फाट्याचा, त्या फाट्यामध्ये असतं.
हा हो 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 माहिती आहे. तो मोडायला आलाय तो ना.
हो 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 तिथे त्या असतो मा खोपीमध्ये.
अच्छा तिकडे असतं काय? तिकडेच राहायला रात्रीचा.
हो रात्रीच्या तिकडे
आणि मंडळी आजीने पण ना मोराला छान माया लावलेली आहे, म्हणून आजीला खास भेटायला तो सकाळ संध्याकाळी येत असतो ना आजी.
येतं. हा संध्याकाळ सकाळ येतं.
आणि कोंबड्यामध्येच वावरत असतं.
हो कोंबड्यात असतं, ह्या कोंबड्यात येतं.
बघताय एवढा भारी आहे. असा हा गावातच असतो, पूर्ण माणसाडलेला मोर आहे एकदम मस्त. इथे ना आता खायला घातलाय अंगणामध्ये, बघूया तिकडे जातो काय.
बघ असा उड्या उड्या मारत पुढे पुढे जातोय. इकडे जास्त करून ना ह्या आवाळात असतो. बघा इकडे ना आमचा आवाड आहे, पूर्ण वाडा आहे, तिथेच एकसारखा असतो, काही ना काही चरत असतो. आता वरती जाईल तो फणसवाडी, आता वरती जाईल तो फणसवाडीत. जास्त करून ना फणसवाडीतच असतो. तिकडे वरती फणसवाडी आहे ना, तिकडेच जास्त करून असतो. वरती घरावरती वगैरे चढलेला असतो. हा बघा आता ना इकडे आवाळात गेलाय. हा बघा इकडे आवाळात काय ना काय करत असतो तो. आतमध्ये त्याला खायला वगैरे मिळतो ना. आणि आजी काय काय खायला घालतोस त्याला?
त्याला तांदूळ, नाचण्या, वडी, भात.
हा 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 खातो सर्व?
हो, सगळं खातो.
हा. आणि आता आजी त्याला पिसारा हळूहळू यायला चालू झालाय ना?
हा, आता हळूहळू आला पिसारा.
हम्म. पहिलं उपटून बराच वर्ष होत आला ना?
बरा. हो, वरी चला.
वर्ष झाला, आता थोडं थोडंसं यायला लागलं.
हां.
मध्ये मध्ये पिसारा फुलवतो पण ना, पण थोडासाच दिसतो तो, लहान आहे ना त्याच्यामुळे.
हो, फुलवतं. हो, थोडा नाही नाही.
मला वाटतं अजून एक वर्ष राहिलं तर पूर्ण पिसारा येईल.
येईल पिसारा चांगला.
आणि आता पावसाळा पण जवळ आला की नाचायला लागतं ना मोर.
नाचल नाचल मोर मग.
<laughs> पावसाळ्यात तुझं कसं आवडता ऋतू असतो मोराचा.
हो, सरावनात सरावनात चांगला नाचतो.
इकडं हा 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 बघा खाली आलाय अंगणामध्ये. हा बघा कसा आता इथून उडतो पण असा. हा बघा केवढा जवळ आहे. हा बघा या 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 या. तिकडे झालं मला वाटतं फणसवाडीत. या या. हा बघा कसा उड्या मारतो असा ना, घरावरती पण उड्या मारतो. आपल्या घराच्या वरती आता चढलेला आहे मोर. हा बघा, हा बघा खाली बघताय, एवढ्या उंचावरती पण चढतो. हा बघा मी आता ना पत्र्यावरती आहे, थोडंसं वरती चढून आलो, बघतोय तर काय वरती आपल्या पत्र्यावरती चढलाय. इकडून तिकडून बघतोय. मंडळी इकडे ना आता आपल्या मंगिलदारी आलोय, बघतोय केवढा जवळ आहे, फणसवाडीतच असतो तिकडे. हा बघा मंडळी, मोर ना आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. हा बघा हळू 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 आता ना तिकडे फणसवाडीत जातोय. हा बघा, हा बघा मस्त इकडून तिकडून आमच्या घराच्या अवतीभोवती नेहमी फिरत असतो. कधी आवाळात, कधी कुठे, कधी अंगणात, कधी घराच्या आतमध्ये. आता चाल तो त्या साईडला ना तिथे राहायला आहे. आणि या साईडलाच पूर्ण ना फणसवाडीत, तिकडे अंगणवाडीत, ह्या सर्व आपल्या आजूबाजूच्या घराच्या इथे फिरत असतो. तो बघा गेला आता. मंडळी इकडे ना आमच्या गावचा खालचा रोडचा भाग आहे आणि रात्रीचा मोर जो आहे ना तो इथेच ह्या वाड्यामध्ये झोपायला येतोय बघा.
हा वाडा कसा आता रद्दी पडला, यूज नाही करत, तर रात्रीचा इथेच असतो. इथे अजून आले ना कुठे अजून?
वरती.
वरती पण आहे ना एक जागा, त्या साईडला वरती पण आहे ना, तिकडे पण असतो कधी कधी, म्हणून आपल्या वल्लीला जास्त फिरत असतो.
हा.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं की आपल्या घराजवळच आपल्या घरी आणि आजीच्या पण घरी एक सुंदर असा मोर येतो. सकाळ संध्याकाळ नेहमी येत असतो आणि कशा प्रकारे तो इकडून तिकडून फिरतो, त्याला खाऊ वगैरे आपण घालत असतो, अंगणात येतो ओटीवर आणि आतमध्ये घरात पण येत असतो. तर ते पूर्ण तुम्हाला आज पाहायला मिळालं. आणि आजीने पण त्या मोराला एवढं लाडावून ठेवलेलं आहे ना की आजीला नेहमी भेटायला येत असतो तो. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.